जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल एकंदरीत 12वीचा रिझल्ट लागला आणि काही मुलांचं मला प्रश्न विचारलं होतं की सर, आता जी काही पोलीस भरती येणार आहे ती पोलीस भरती नेमका सप्टेंबर महिन्यामध्ये येणार आहे का, की त्याच्यामध्ये बदल होईल? त्याच्यानंतर महत्त्वाचा अजून प्रश्न होता, ग्राउंडमध्ये बदल होणार आहे का किंवा जाहिरात कधीपर्यंत येणार आणि आम्हाला आता किती वेळ भेटणार? तर या गोष्टीबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, एकंदरीत पोलीस भरती ही महाराष्ट्रातील जवळपास 10 ते 15 हजार पदांसाठी होणार आहे, सर्वांनाच माहिती आहे. जे पोलीस भरती देणारे विद्यार्थी आहेत, ज्यांना अनुभव आहे, त्यांना माहिती आहे की यंदा येणारी पोलीस भरती 10 ते 15 हजार पदांसाठी असणार आहे. त्याच्यानंतर भरती निघते का नाही निघते ती नंतरच्या गोष्टी आहेत, पण ही जी भरती आहे ती मोठ्या पदांची असणार आहे. दुसरं कारण सप्टेंबर महिन्याचा जो काही कारण आहे की सप्टेंबरमध्ये पोलीस भरती होणार आहे, त्याच्या अगोदर जाहिरात येणार नाही, याचं मागं रिझन तुम्हाला सांगितलं की पावसाळ्यामुळे भरती पावसाळ्यात घेतली जाणार नाही, म्हणून भरती प्रक्रिया जी आहे ती सप्टेंबर नंतर राबवण्यात येणार आहे, यात काही शंका नाहीये. ठीक आहे. पण याच्यामध्ये आता बघा, पोलीस भरती तुमची नुकतीच 12वी तुमची झालेली आहे, पास झालेले आहेत, तर तुम्हाला संधी मिळते पोलीस भरतीमध्ये तयारी करण्याची. अजून तुमच्या जवळपास 5 ते 7 महिने तुमच्या हातामध्ये आहे आणि या 5 ते 7 महिन्यामध्ये येणाऱ्या पोलीस भरतीची तुम्ही तयारी करू शकतात. आता महत्वाचा मुद्दा बघा, या पोलीस भरतीमध्ये स्पर्धा तेवढीच राहणार आहे जेवढं आता आपण बघतो पोलीस भरतीला 17,000 पदांची पोलीस भरती होती आणि 17,000 मध्ये जवळपास 17 लाख फॉर्म आले होते. आता सुद्धा फॉर्म तेवढेच येण्याची शक्यता आहे, किंबहुना वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. मग त्या अनुषंगाने तुम्हाला तयारी करायची आहे. अनेक विद्यार्थी असे विचार करतात की ग्राउंड भरती प्रक्रिया निघेल, जाहिरात निघेल तेव्हा मी तयारी करेल, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला स्पर्धेत टिकायचं असेल तर तुम्हाला आतापासूनच तयारी करावी लागेल, नाहीतर होणार नाही. स्पर्धा आहे, स्पर्धेमध्ये स्पर्धक आहे, तुमच्यासारखे लाखो विद्यार्थी आहेत, ते रात्रंदिवस पोलीस भरतीची तयारी करतायत आणि तुम्हाला या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर तुम्हाला आतापासूनच पूर्ण नियोजन करून परफेक्टली तयारी करायची आहे. तर बघा, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आता जे काही गरजूवंत व्यक्ती आहेत, जे मुलं आहेत, जे गावाला राहून वगैरे प्रॅक्टिस करतात, त्यांच्यासाठी प्रत्येक आठवड्याला 100 गुणांचा फ्रीमध्ये पेपर आपण देणार आहोत, जेणेकरून तुमची चांगली प्रॅक्टिस होईल. अभ्यास झाला असेल तर तुमची प्रॅक्टिस चांगली होईल. त्या अनुषंगाने प्रत्येक आठवड्याला तुम्हाला 100 मार्काचा पेपर या चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल. त्यासाठी आपले व्हाट्सअप ग्रुप आहेत, त्या ग्रुपमध्ये डायरेक्ट तुम्हाला PDF send केलं जाईल. आता विषय बघा, पोलीस भरतीचा महत्वाचं तुम्हाला मी सांगितलं की सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात येईल. अजून जाहिरात आलेली नाही किंवा या महिन्यामध्ये जाहिरात येण्याची शक्यता कमीच आहे किंवा आता येऊ शकत नाही. पण पोलीस भरतीची तयारी जोरदार चालू आहे. जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही बघतायत रोज व्हॉट्सअपला प्रत्येक जिल्ह्यामध्ये रिक्त पदांचा अहवाल मागवण्याचं काम जोरात चालू आहे. आता तर डायरेक्ट रिक्त पद म्हणजे डायरेक्ट कास्टनुसार सुद्धा, म्हणजे आरक्षणानुसार सुद्धा रिक्त पदांचा अहवाल मागवण्याचं काम जोरदार चालू आहे, तुम्ही बघू शकता. मग रिक्त पदांचा अहवाल जर मागवतायत याचा अर्थ पोलीस भरतीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. सप्टेंबरमध्ये जर जाहिरात निघाली तर ऑक्टोबर पासून पोलीस भरतीचा ग्राउंडला सुरुवात होऊ शकते. किंबहुना सप्टेंबरच्या अगोदर जाहिरात जर आली, म्हणजे ऑगस्टमध्ये जर जाहिरात आली तर ऑगस्टमध्ये जर जाहिरात आली तर सप्टेंबर पासून, सप्टेंबर एंडिंग पासून ग्राउंडला स्टार्ट होऊन जाईल आणि साधारणतः 2025च्या एंडिंग पर्यंत पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट करून त्यांना ट्रेनिंगला सुद्धा पाठवलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलीस भरती लय आपल्याला दिवस बाकी आहेत असा विचार करू नका. मी पहिल्यापासून मुलांना सांगतो, ग्राउंडमध्ये 45 प्लस आणि लेखीमध्ये 90 प्लस एवढं मार्क कसे मिळवता येतील या गोष्टीकडे लक्ष द्या. अजून तुमच्याकडे संधी आहे, वेळ गेलेली नाही. पोलीस भरतीचा पॅटर्न तसाच आहे. जर तुम्ही आता प्रॅक्टिस करतायत, अभ्यास करतायत तर तुम्हाला रेग्युलर कंटिन्यू चांगले मार्क येत राहणार. जर तुम्ही थोडं जरी एक महिना दोन महिन्याचा जरी गॅप दिला तरी सुद्धा तुमचं मार्कांमध्ये घसरण होते, यात काही शंका नाहीये. आता प्रश्न, ग्राउंडमध्ये बदल होईल का? बघा, अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर ग्राउंडमध्ये बदल होईल का? तर बघा, जर ग्राउंडमध्ये बदल झाला असता तर आपल्याला कमीत कमी 5 ते 6 महिने अगोदर कळाला असता. चर्चा चालू होती की ग्राउंडमध्ये बदल करायचं म्हणून, पण आता जी काही शक्यता आहे ग्राउंडची बदल, शक्यता कमीच आहे की ग्राउंडमध्ये बदल होईल किंवा याबद्दल अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा परिपत्रक आलेला नाही. जोपर्यंत परिपत्रक येत नाही तोपर्यंत ग्राउंडमध्ये बदल होणार नाही आणि साधारणतः 5 ते 6 महिन्या अगोदर आपल्याला परिपत्रक मिळून जातं. आता 2011 मध्ये ग्राउंडमध्ये बदल झाला होता. 2011च्या भरतीला त्यावेळेस 5 किलोमीटर ऍड झालं होतं, 800 मीटर थांबलं होतं. त्याच्यानंतर 2016ला ग्राउंडमध्ये बदल झालं आणि 2016 नुसार 11 नंतर 16ला झालं, 16 नंतर अजूनपर्यंत ग्राउंडमध्ये बदल झालेला नाही. थोडंसं टायमिंगमध्ये बदल झालेला आहे पण ग्राउंडमध्ये बदल झालेला नाही. 16 पासून जे 5 इव्हेंट होते ते 5 इव्हेंट कॅन्सल करून फक्त 3च इव्हेंट ठेवण्यात आलेले आहेत. 800 किंवा 1600 गोळा आणि 100 मीटर लॉंग जम्प काढून टाकलेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने 16 पासून ग्राउंडमध्ये बदल झालेला नाही. जर कदाचित बदल झाला तर 100% मी तुम्हाला सांगेलच. तर अशा पद्धतीने बघा, ग्राउंडमध्ये बदल झालेला नाही. सप्टेंबरमध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, तयारीला लागा. पोलीस भरतीची हालचाल जोरात चालू आहे. आणि जर पोलीस भरतीची संपूर्ण तयारी तुम्हाला करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधा आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. आता लक्षात ठेवा, जरी आपल्याजवळ वेळ भरपूर आहे असं वाटत असेल तरी वेळ पाहिजे तेवढा नाहीये. कधी पण जाहिरात येईल आणि भरती प्रक्रियेला फास्टमध्ये सुरुवात होऊ शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.